नमस्कार, मी डॉक्टर संतोष केसरकर. आपण ब्लड ग्रुप या सिरीजमध्ये याच्या आधी दोन व्हिडिओ बघितले. त्याच्यामध्ये आपण रक्तगट म्हणजे काय, रक्तगट कोणकोणते असतात, रक्तगट कसे ठरतात, रक्त कुठलं रक्त कोणाचं कोणाला चालतं, ह्या सगळ्याविषयी माहिती घेतलेली आहे. हा आता तिसरा व्हिडिओ आहे या सिरीजमधला. याच्यामध्ये आपण बघणार आहोत की आई-वडिलांच्या रक्तगटावरून बाळाचा रक्तगट कसा ठरतो याविषयी आपण माहिती घेणार आहे. ज्यावेळी कुठलाही रक्तगट असतो हा ठरण्यासाठी दोन जीन्स कारणीभूत असतात. एक आईकडून येणारा जीन्स आणि एक वडिलांच्याकडून येणारा जीन्स. प्रत्येक रक्तगट हा दोन जीन्सनं बनलेला असतो. आता हे जीन्स कसे येतात हे आपण बघू आता. तर याच्यामध्ये पहिली सिस्टीम बघितली होती ती आपण ए बी ओ सिस्टीममध्ये बघितलं होतं. तर ए बी ओ सिस्टीममध्ये टोटल तीन प्रकारचे जीन्स असतात. एक असतो ए, दुसरा असतो बी आणि तिसरा असतो ओ. त्याच्यामधील ए आणि बी हे जीन्स आहेत, हे तसे मुख्य जीन्स म्हणले जातात यांना किंवा डॉमिनंट जीन्स म्हणले जातात याला. त्या मानानं ओ जीन्सचा हा थोडासा दुय्यम असतो किंवा त्याला रेसेसिव्ह जीन म्हणलं जातं. तर होतं काय, ज्यावेळी एक मुख्य जीन आणि एक दुय्यम जीन किंवा एक डॉमिनंट जीन आणि एक रेसेसिव्ह जीन एकत्र येतात तर तो रक्तगट व्यक्त होत असताना जो डॉमिनंट जीन आहे किंवा मुख्य जीन आहे त्याचाच रक्तगट म्हणजे व्यक्त होतो. आता एक्झाम्पल द्यायचं झालं तर समजा एखादा बाळ आहे, त्याला वडिलांच्याकडून ओ आणि आईकडून ए जीन्स आलेला आहे, म्हणजे बाळाचा रक्त जिनोम कसा होणार तर ओ आणि ए असा होईल. पण बाळाचा रक्तगट ओ नसणार आहे तर तो ए असणार आहे. कारण का, ओ हा त्या मानानं रेसेसिव्ह किंवा दुय्यम जीन आहे आणि ए हा डॉमिनंट जीन आहे. तर असं होतं. तर याच्यामध्ये आपण आता कुठल्या रक्तगटामध्ये कुठले कुठले जीन्स असतात किंवा कुठला कुठला जिनोम, आपण जिनोम म्हणजे जीन्स दोन दोन जोड्या असतात त्या कशा कशा असू शकतात हे आता आपण बघू. याच्यामध्ये पहिला रक्तगट आहे तो म्हणजे ए. ए मध्ये पहिल्यांदा ए ए किंवा ओ ए अशा पद्धतीचा जिनोम असू शकेल. दुसरा रक्तगट आहे बी. बी रक्तगटामध्ये बी बी किंवा ओ बी असा रक्तगट असू श जिनोम असू शकेल. तिसरा आहे ए बी. ए बी असं आपण जे म्हणतो त्यामुळे आईकडून ए आणि किंवा बी आणि वडिलांच्याकडून ए किंवा बी अशा दोन्हीपैकी एक येणार आहे. त्यामुळं हा रक्तगटाचा जिनोम असणार ए बीचा हा ए बीच असणार आहे. आणि ओ ज्यावेळी रक्तगट असतो त्यावेळी मात्र दोन्हीच्या दोन्ही हे ओच असतात, म्हणजे ओ ओ असा जिनोम त्याचा येणार आहे. हे आता आपण बघितलं की जीन्स कसे असतात. तर आता ह्याच्यावरून तुम्ही तुमच्या बाळाचा रक्तगट काढू शकता का? हो, म्हणजे काढू शकता की तुम्ही होणाऱ्या बाळाचा रक्तगट कुठला असू शकेल याचा अंदाज लावू शकता. तर आता समजा एक म्हणजे आई वडिलांच्यापैकी एकाचा रक्तगट ए असेल आणि दुसऱ्याचा रक्तगट सुद्धा ए असेल तर होणाऱ्या बाळाचा रक्तगट हा ओ किंवा ए असू शकतो. एकाच रक्तगट जर, आता ही पहिली शक्यता बघितली आपण. दुसरं आहे की दोघांच्यापैकी एकाचा रक्तगट ए असेल, दुसऱ्याचा रक्तगट बी असेल तर होणाऱ्या बाळांचा रक्तगट ए बी ओ किंवा ए बी असा ती चारीपैकी कुठलाही असू शकतो. जर आईवडिलांच्यापैकी एकाचा रक्तगट ए असेल आणि दुसऱ्याचा रक्तगट ए बी असेल तर होणाऱ्या बाळाचा रक्तगट हा ए बी किंवा ए बी असू शकतो. आईवडिलांच्यापैकी एकाचा रक्तगट ए असेल आणि दुसऱ्याचा रक्तगट जर ओ असेल तर होणाऱ्या बाळाचा रक्तगट हा ओ किंवा ए असू शकतो. आई वडिलांच्यापैकी एकाचा रक्तगट बी आणि दुसऱ्याचा रक्तगट सुद्धा बी असेल तर होणाऱ्या बाळाचा रक्तगट बी किंवा ओ असू शकतो. जर आई वडिलांच्यापैकी एकाचा रक्तगट बी असेल, दुसऱ्याचा ए बी असेल तर होणाऱ्या बाळाचा रक्तगट ए बी किंवा ए बी असू शकतो. आई वडिलांच्यापैकी एकाचा रक्तगट जर बी असेल, दुसऱ्याचा रक्तगट जर ओ असेल तर होणाऱ्या बाळाचा रक्तगट बी किंवा ओ असेल. आई वडिलांच्यापैकी एकाचा रक्तगट ए बी असेल आणि दुसऱ्याचा रक्तगट जर ओ असेल तर होणाऱ्या बाळांचा रक्तगट हा ए किंवा बी असतो. आई वडिलांपैकी दोघांचे रक्तगट सुद्धा जर ए बी असतील तर होणाऱ्या बाळांचा रक्तगट ए बी किंवा ए बी असू शकतो. आणि आई वडिलांचा दोघांच्या दोघांचा रक्तगट जर ओ असेल तर होणाऱ्या बाळाचा रक्तगट हा कंपल्सरी ओच असतो. हे आता आपण बघितलं की एबीओ सिस्टीममध्ये काय होतं. हे आता एबीओ सिस्टीम बघितली, याच्या पुढची सिस्टीम आहे ती म्हणजे R H system. R H सिस्टीममध्ये कसं असतं तर आर एच सिस्टीममध्ये सुद्धा दोन जीन्स असतात. एक असतो तो मुख्य जीन असतो, दुसरा असतो तो मुख्य किंवा ज्याला डॉमिनंट जीन म्हणतात, आपण त्याला डी कॅपिटल डी असं म्हणू. आणि दुसरा असतो हा स्मॉल डी किंवा त्याला आपण दुय्यम जीन किंवा रेसेसिव्ह जीन म्हणूया. अशा दोन प्रकारचे जीन असतात. मग याचा जिनोम कसा तयार होतो तर आर एच जर पॉझिटिव्ह असेल रक्तगट तर त्याचा जिनोम कसा असेल तर कॅपिटल डी किंवा कॅपिटल डी कॅपिटल डी म्हणजे दोघांच्याकडून येणारे देखील मुख्य जीन्स असू शकतात, किंवा एक कॅपिटल डी आणि दुसरा स्मॉल डी म्हणजे एकाकडून येणारा मुख्य जीन एका पार्टनरकडून आणि दुसऱ्या पार्टनरकडून येणारा दुय्यम जीन असं असू शकतं. आणि ज्यावेळी आर एच निगेटिव्ह रक्तगट असतो त्यावेळी दोघांच्याकडून येणारे हे दुय्यम जीन असतात, म्हणजेच रेसेसिव्ह जीन असतात, याला आपण स्मॉल डी स्मॉल डी म्हणू शकतो. याला म्हणायचं आर एच निगेटिव्ह. तर आत्ता आपण हे बघितलं तर याच्यामुळं बाळाचं रक्तगट कसं काय आपण पुढच्या होणाऱ्या म्हणजे समजू शकतो. तर समजा दोघं देखील पार्टनर जर आर एच निगेटिव्ह असतील आई वडील तर होणाऱ्या बाळाचा रक्तगट हा कंपल्सरी आर एच निगेटिव्हच असेल.
म्हणजे ज कारण ते सगळ्यांच्यामध्ये रेसेसिव्ह जीन्स आहेत किंवा स्मॉल डी आहेत, दुय्यम जीन्स आहेत. त्याच्यानंतर पुढचं आपण सांगितलं ते म्हणजे जर एका पार्टनरचा रक्तगट पॉझिटिव्ह असेल, दुसऱ्या पार्टनरचा रक्तगट निगेटिव्ह असेल तर होणाऱ्या बाळाचा रक्तगट हा देखील पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह असू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं आहे हे शेवटचं आहे. समजा जर दोन्ही पार्टनर जर पॉझिटिव्ह असतील तर आपल्याला काय वाटतं की कंपल्सरी पॉझिटिव्हच असायला पाहिजे बाळाचा रक्तगट, तर तसं नाही. पॉझिटिव्हच असतो, मॅक्झिमम वेळी पॉझिटिव्ह असतो, पण क्वचित प्रसंगी तो निगेटिव्ह देखील असू शकतो. हे कसं काय? तर आता मगाशी आपण बघितलं की आर एच पॉझिटिव्ह ज्यावेळी म्हटलं त्यावेळी दोन प्रकारचे जिनोम बघितले, म्हणजे दोन्हीही जीन्स आहेत हे मुख्य जीन्स किंवा डॉमिनंट जीन्स, म्हणजे आपण कॅपिटल डी कॅपिटल डी जे म्हटलं ते. आणि दुसरा जिनोम बघितला त्याच्यामध्ये एक जीन हा मुख्य जीन होता आणि दुसरा जीन आहे हा रेसेसिव्ह जीन होता किंवा दुय्यम जीन होता, म्हणजे कॅपिटल डी आणि स्मॉल डी असे दोन जिनोम बघितले. आता समजा हा दुसरा प्रकार जो आहे कॅपिटल डी स्मॉल डी किंवा जो एक मुख्य जीन आणि दुसरा दुय्यम जीन, असे जर आई वडिलांचे जिनोम असतील आणि पॉझिटिव्ह असतील आई वडील आणि त्या दोघांचे देखील जिनोम असाच असेल की कॅपिटल डी स्मॉल डी किंवा एक मुख्य जीन आणि दुसरा दुय्यम जीन असा असेल तर त्यांच्यामध्ये चार प्रकारच्या शक्यता असतात. त्या कुठल्या कुठल्या शक्यता असतात? तर पहिली शक्यता आहे ती म्हणजे आईकडून मुख्य जीन येणार, वडिलांच्याकडे देखील मुख्य जीन येणार, बाळाच्यामध्ये दोन्हीच्या दोन्ही मुख्य जीन्स असणार आहेत, म्हणजेच कॅपिटल डी कॅपिटल डी आणि बाळाचा रक्तगट पॉझिटिव्ह असणार आहे. ही पहिली शक्यता. दुसरी शक्यता काय झाली की आईचा रक्तगट म्हणजे आईकडून येणारा जीन्स हा कॅपिटल असेल किंवा कॅपिटल डी किंवा मुख्य असेल, वडिलांच्याकडून येणारा जीन्स हा दुय्यम असेल तर बाळाचा जिनोम होणार आहे कॅपिटल डी स्मॉल डी, म्हणजे हा देखील रक्तगट पॉझिटिव्ह येणार आहे. तिसरी शक्यता आहे ती म्हणजे आईकडून येणारा दुय्यम जीन असेल आणि वडिलांच्याकडून येणारा मुख्य जीन असेल तर अशा वेळी देखील जिनोम बाळाचा असेल हा कॅपिटल डी स्मॉल डी असेल हा देखील पॉझिटिव्ह, म्हणजे पंच्याहत्तर टक्के शक्यता ही पॉझिटिव्हची आहे. फक्त शेवटची शक्यता आहे की दोघांच्याकडचे जे दुय्यम जीन्स आहेत म्हणजे स्मॉल डी स्मॉल डी हे जर एकत्र आले तर अशा वेळी बाळाचा जिनोम हा स्मॉल डी स्मॉल डी म्हणजेच निगेटिव्ह असेल बाळाचा रक्तगट. हां, म्हणजे बऱ्याच वेळा सगळ्यांना बऱ्याच शंका पडते की नेमकं कसं दोघांचं रक्तगट जरी की पॉझिटिव्ह आहेत पण बाळाचा रक्तगट निगेटिव्ह कसा आला, तर अशा वेळी आपल्याला हा जिनोम आहे किंवा आपल्यातले गुणसूत्र आहेत हे कारणीभूत असतात आणि असं होऊ शकतं. दोघांचे रक्त देखील पॉझिटिव्ह असेल तर बाळाचा रक्तगट कधी कधी निगेटिव्ह येऊ शकतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कळवा. आता तुम्हाला तुमच्या बाळाचा रक्तगट कुठला असेल, हा पूर्ण ए बी ओ मधला कुठला असेल आणि आर एच मधला कुठला असेल हे तुम्ही म्हणजे ह्या दोन चार्ट मी जे दिलेले आहेत त्याच्यावरून तुम्ही नक्की प्रेडिक्ट करू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे देखील कळवा. ह्याच्याविषयी काही शंका असतील त्या देखील कमेंट सेक्शनमध्ये सांगा. धन्यवाद.